तर बघू शकता मित्रांनो, मुन्नाबाई यांची मुर्रा म्हैस. तर काय देते दूध?
दूध तेरा लिटर.
तेरा लिटर चालू आहे एका टायमाला का?
दोन टायमाला.
दोन टायमाला तेरा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. बघू शकता आपण मुर्रा म्हैस, कास बघू शकता आपण याची.
हजार किती टाइम आहे?
हा झाला किती टाइम आला?
अजून आठ दिवस.
आठ दिवस. किती वेळ नाही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. काय सांगता याची किंमत?
तुझी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. द्यायची घ्यायची फायनल काय सांगता? बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल. किती म्हशी आणला आपण?
आता सहा आहे त्या.
दहा. तर बघू शकता मित्रांनो, यांची दावण आहे.
तिला दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे एका टायमाला पाच. बघू शकता. जा जात कोणची आहे याची?
गावरान आहे, गावरान.
गवळा. बघू शकता कास मागून बघून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तो काय काय सांगता याची किंमत?
तुझी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. किती वेळा नाही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. किंमत काय सांगता फायनल द्यायची घ्यायची का होईल?
बैठक होईल कमी जास्त.
बैठकीत कमी जास्त होईल. बघून घ्या,
किती टाइम आहे?
बैठकीत कमी जास्त होईल. हा झाला किती टाइम आहे?
तीन दिवस, तीन चार.
तीन दिवस, तीन दिवस ते चार दिवस. बघू शकता गाभण आहे. हे गाभण आहे का नाही? गाभण आहे पण बघू शकता गाभण आहे. दूध चालू आहे का नाही याचं?
दोन चार दिवस लागते हिला.
दोन चार दिवस लागते ते.
पक्का अकरा लिटर.
अकरा लिटर पक्का अकरा लिटर आहे मित्रांनो.
पक्का अकरा लिटर आहे दूध.
बघा कास बघून घ्या आपण. अकरा लिटर चालू आहे मित्रांनो. बघून घ्या मागुटून. काय सांगता याची किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. बघून घ्या मित्रांनो म्हशी बांधायला. ही ह्याच्यात वासरू आहे का? किती दिवस झालेला हळदून?
अजून ह्याला पंधरा तीन आठवडे झाले.
तीन आठवडे.
हा,
बघू शकता तीन आठवडे झाले मित्रांनो हळदून.
दहा लिटर दूध आहे सध्या.
दहा लिटर दूध चालू आहे सध्याला. बघून घ्या, दहा लिटर दूध चालू आहे मित्रांनो सध्याला. कास बघून घ्या. काय सांगता याची किंमत?
तिचे साठ हजार.
साठ हजार. फायनल का होईल?
कमी जास्त होईल बैठक.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याऐंशी तीस आठशे चाळीस सातशे चाळीस.
पंच्याऐंशी तीस आठशे चाळीस सातशे चाळीस. तर मित्रांनो मुन्नाबाई व्यापारींना आपण कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता हे यांची दावण आहे मित्रांनो. एकच नंबर मुर्रा म्हशी आणलेली आहे इथे. कॉन्टॅक्ट करा आपण. तर बघू शकता मित्रांनो, दादाची एक नंबर म्हशी आहे ते क्वालिटीचे. म्हशीवाची जात कोणची आहे?
हे गावराव आहे.
गवळा पंढरपुरे. तर बघून घ्या मित्रांनो, कास बघून घ्या.
दूध चालू आहे का नाही?
चालू आहे, चालू आहे.
काय देते दूध?
दोन दोन लिटर चिक आहे.
दोन दोन लिटर चिक आहे का?
चिक आहे, चिकावर आहे.
तर बघून घ्या मित्रांनो. हा अजून किती दिवस झाले याला?
दोन दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. किती वेळा नाही आता?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे काय? बघून घ्या मित्रांनो, म्हशी एक नंबर क्वालिटीची म्हशी आहे इथे. मागून बघून घ्या, नंबर वगैरे सगळं डिटेल वगैरे घेऊ मित्रांनो. किती म्हशी आणला आपण टोटल?
सात आहे त्या.
सात म्हशी आहे इथे. ही म्हशी गाभण आहे का नाही?
येईल येईल.
काय देते दूध?
तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर दूध चालू आहे आता सध्याला.
हा, तीन तीन लिटर दूध आहे. हा.
तर बघून घ्या मित्रांनो, कास बघून घ्या, मागून बघून घ्या,
सोडणार आहे तिला बाहेर. त्या म्हशीला बाहेर काढ, त्यांना बघायचं. सोडायचं आहे का?
कसल्या नंबर एक.
सोड बाहेर काढ.
कास बघून घ्या. काय सांगता याची किंमत?
हिची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. फायनल काय द्यायची घ्यायची काय सांगता?
फायनल करू की कमी जास्त.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. बघून घ्या मित्रांनो,
ही म्हैस विकली का?
नाही, चालू आहे सौदा त्याचा.
सौदा चालू आहे का म्हशीचा? बघू घ्या, सौदा चालू आहे. कितीला मागाल ती म्हशीला?
ही चाळीस हजारला मागायला ती.
चाळीस हजारला मागाल ती.
हम्म.
आता ह्या पलीकडली घ्या म्हैस.
पलीकडली म्हशीची किंमत विचार.
तिला तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर दूध चालू आहे.
हा, तीन तीन लिटर चालू आहे दूध. तिथं वासरू आहे.
किती वेळा नाही?
प- पंधरा दिवस झाले हळद
ही वासूर आहे. पंधरा दिवस झाले हळदून.
हा, दूध तीन तीन लिटर आहे.
काय देते दूध? तीन तीन लिटर.
हम्म.
किंमत काय सांगता याची?
किंमत हिची सत्तर हजार सांग.
सत्तर हजार सांगा.
हा,
बघून घ्या मित्रांनो, म्हशी एक नंबर म्हशी आहे. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची काय?
फायनल करू कमी जास्त आल्यानं.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. हे दूध दे चालू आहे घ्यायचं.
हा, चालू आहे दूध.
काय देते दूध?
तीन तीन लिटर आहे हिला बी दूध.
ह्याला बी तीन तीन लिटर दूध चालू आहे.
हा, पंढरपुरी.
हे वासुर ह्याचंच आहे का?
हा, वासरू इथं.
बघून घ्या मित्रांनो, पंढरपुरी आहे का?
हा, पंढरपुरी.
काय सांगता ह्याची किंमत?
ही साठ हजार सांगतो.
साठ हजार सांगायची. द्यायची घ्यायची फायनल?
होईल की कमी जास्त.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर.
हा, कमी जास्त.
वासरू ह्याचाच आहे मित्रांनो, बघू शकता आपण. ह्याला अजून किती दिवस झाले?
हिला तीन दिवस झाले.
तीन दिवस झालं.
हा, तीन दिवस झाले हळद.
बघून घ्या मित्रांनो, म्हशी दूध काय देते?
दूध अं, अडीच तीन आहे.
अडीच तीन, अडीच तीन लिटर दूध चालू आहे मित्रांनो आता सध्याला.
हा,
एक नंबर म्हशी आहे ती, बघून घ्या. काय सांगता याची किंमत?
हिची पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार.
हा, द्यायची घ्यायची करू कमी जास्त काय.
द्यायची घ्यायची का होईल? कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर.
हा, समोर आल्या.
बघून घ्या.
पिचीस लेसी.
ही कली गाभण आहे.
मागून हे गाभण आहे.
हा, ही गाभण आहे, हळदाला आलेली.
हा झाला आल्या मित्रांनो, बघू शकता.
हा, पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे, बघू शकता आपण. गाभण आहे.
मागून घ्या.
तर मागून जाऊ मित्रांनो, बघू शकता आपण.
ए, तसलं काय नाही बाकी, टेन्शन घेऊ नका.
अहो त्याचा बाटा म्हणलं की काय बी बाटा त्याचा आपला.
मागून बघून घ्या मित्रांनो.
तुम्ही काय दुसरी पीस राव काय इथं लोक
टेन्शन घेऊ नका. हॅलो,
अरे
बो- बोला यावा. बर बर, करतो फोन. बर बर बर.
एक नंबर म्हशी आहे ते मित्रांनो, क्वालिटीचे एक नंबर. बघून घ्या म्हशी.
हा, करतो फोन आबा.
मोबाईल नंबर तिकडून घेऊ. मोबाईल इकडून या की तुम्ही. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस चोपन्न बावीस बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस चोपन्न बावीस बारा. आपण व्यापारी आहात?
हा, व्यापारी.
तर अं, व्यापारी आहात मित्रांनो, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्याला बसल्यावर हिशोबात लावताल?
हो, लावू हिशोब.
कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खात्रीशीर हिशोबात लावतील मित्रांनो.
खात्रीशीर.
म्हशी एक नंबर म्हशी आहे ते, जातीवंत म्हशी आहे ते.
बोला बोला म्हणा की. असं म्हणल्यावर कसं होय? म्हणा म्हणा म्हणा, बोला.